M B B S complete केल्यानंतर यू पी एस सीच्या प्रवासाला सुरुवात केली दोन हजार पंधरामध्ये.
हं. सुरुवात केली. पंधरा, चौदा, पंधरा.
का तर एक प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे जी निर्णय घेण्याची क्षमता आहे ती तुम्हाला किती गरजेची आहे तुम्हाला कळालं.
हो, क्षमता आहे. हो. हो. एम बी बी एस कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक वर्ष बॉन्डेड म्हणून एक सर्व्हिस असते, वन इयर. तर ती सर्व्हिस म्हणजे ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून सर्व्हिस केली.
हं.
मला असं वाटलं की कुठेतरी आपण एक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जावं. एक ज्यावेळेस मेडिकल ऑफिसर म्हणून ज्यावेळेस मी काम करत होतो त्यावेळेस एक मेडि एम ओ म्हणून तुमच्या काही मिटिंग असतात, त्या मिटिंगला एक सी ओ किंवा जे कलेक्टर वगैरे कधी कधी येत असतात मिटिंग अटेंड करायला.
हं.
मग त्यांच्याकडे पाहून असं वाटायचं की यार, या लेवलचं जर आपल्याला काम करता आलं, तुम्ही जस्ट मेडिकल ऑफिसरपेक्षा एक सी ओ किंवा जर as a I S officer म्हणून, मग त्यावेळेस असं वाटलं की आपण कुठेतरी यू पी एस सीकडे वळावं. पाच मेन्स दिले यू पी एस सीच्या सहाला ज्यावेळेस गव्हर्नमेंट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने काय केलं, एक फसायचा म्हणजे फूड सेफ्टी चा एक ऍक्ट आणला त्यांनी दोन हजार सहाचा.
हं. हं. हं.
नंतर या ऍक्टच्या अंडरने काही एक फसाई म्हणजे फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड authority ना, तर ती स्टेप एक दोन हजार नऊला ती ऑथॉरिटी तयार झाली आणि दोन हजार अकराला नंतर जे फूड सेफ्टी जो ऍक्ट होता ना त्याचे रूल्स रेग्युलेशन वगैरे हे झाले आणि दोन हजार अकरा पासून मग हा ऍक्ट हा इम्प्लिमेंट झाला.
हं. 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 हं.
म्हणजे ज्यावेळेस मी घरचे मला विचारायचे की होईल का होईल का, तर मी एक रायटिंग वगैरे चांगलं केलं होतं, तर मला असं वाटायचं की होईल, पण असं वाटलं नव्हतं की मी कधी महाराष्ट्रात पहिला येईल.
हां. हं. हं. हं.
ज्यावेळेस घरच्यांना सांगितलं तर घरचे एकदम खुश झाले. मला घरचे म्हणे की डबल रिव्हर एकदा चेक करून बघ, खरंच तुझं नाव आहे का म्हणे.
<laughs>
एकदा तुम्ही एखाद्या गोष्टीला आवड निर्माण झाली का, तुम्ही दोन तास नाही, तुम्ही दोन तासाचं लेक्चर एकदम दीड तासात पळून पण पाहू शकता.
बीड जिल्ह्यातील शिरूर कासार या तालुक्यातील एक छोट्याशा रायमोहा गावातील एक विद्यार्थी ज्यांनी एक सुंदर असं स्वप्न बघितलं, एक चांगलं शिक्षण घेतलं जिल्हा परिषद शाळेतून, एक यशस्वी डॉक्टर झाले, तिथपासून Assistant Commissioner of Food and Drug ॲडमिनिस्ट्रेशनपर्यंतचा प्रवास आज आपल्याला आजच्या या पॉडकास्टमधून बघायचा आहे. मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं या पॉडकास्टमध्ये स्वागत करतो. आपल्यासोबत आहे डॉक्टर नितीन वैजनाथ सानप सर, ज्यांनी आताच एफ एस ओ एक्झाममधून राज्यामध्ये एन टी डी प्रवर्गामध्ये पहिला क्रमांक तर जनरल रँक त्यांची थर्टी एट आहे. सर आपल्यासोबत आहे. सर, आपलं मनापासून स्वागत आपल्या या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
सर, आमचा जो उद्देश आहे पॉडकास्टमध्ये की आपला जो प्रवास आहे तो अशा विद्यार्थ्यांना कळावा की ज्या विद्यार्थ्यांना खरंच संसाधनांची उपलब्धता कमी असते आणि त्याच्यावर कशी मात करायची.
हम्म. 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 हम्म.
तुमचा हा जो प्रवास आहे, ही जी जर्नी आहे, ही विद्यार्थ्यांना जर तुम्ही सोप्या भाषेत सांगितली तर तुमच्याकडून प्रेरणा घेऊन उद्या हजारो विद्यार्थी या प्रशासकीय सेवेमध्ये येतील. तर आपण सुरू करू आपल्या या पॉडकास्टला. सर, मला तुमच्याबद्दल एक तुमच्या माहिती प्राथमिक थोडक्यात आम्हाला सांगा.
हम्म. तर आता माझं नाव तर सरांनी सांगितलेलं आहे, सिलेक्शन वगैरे ते सांगितलेलं आहे. तर मी डायरेक्ट सांगतो की माझं जे जिल्हा परिषदचं शिक्षण होतं ना, जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं, एक पहिली ते सातवी पर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं.
हं.
नंतर आठवी, नववी, दहावी ते एक जालिंदर विद्यालय रायमोहा म्हणून झालेलं आणि अकरावी बारावी एक पाडळी महाविद्यालय होतं कॉलेजमध्ये, तिथे झालेलं. नंतर बारावी नंतर एमबीबीएसला नंबर लागला आणि त्यानंतर मग लातूरला माझं जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर ना, तिथून माझं जे एमबीबीएस समजा कंप्लीट झालं. एमबीबीएस कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक वर्ष बॉन्डेड म्हणून एक सर्व्हिस असते, वन इयर, तर ती सर्व्हिस म्हणजे ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून सर्व्हिस केली.
आपल्या घरी कोण कोण आहे सर?
आता माझ्या हां, माझ्या घरी माझे आई वडील, भाऊ बहीण वगैरे असे होतं.
त्यांच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा. हां. हां.
मी सगळ्यात लहान आहे घरी.
अच्छा.
आई वडील शेती करतात आणि गावाकडेच असतात, शेतीच करतात.
वडील शेती करतात आणि तुमचे भाऊ बहीण वगैरे?
भाऊ भाऊ ती कॉलेजवरच शिक्षक म्हणून आहे आणि बहिणीचं लॉ झालेलं आहे, तर लग्न झालेलं.
कॉलेज आहे. अच्छा. अच्छा. मग बरं बरं.
आणि त्यानंतर मग मी मला असं वाटलं की कुठेतरी आपण एक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जावा. एक ज्यावेळेस मेडिकल ऑफिसर म्हणून ज्यावेळेस मी काम करत होतो त्यावेळेस एक मेडि एमओ म्हणून तुमच्या काही मिटिंग असतात, त्या मिटिंगला एक सीओ किंवा जे कलेक्टर वगैरे कधी कधी येत असतात मिटिंग अटेंड करायला. मग त्यांच्याकडे पाहून असं वाटायचं की या लेवलचे जर आपल्याला काम करता आलं, तुम्ही जस्ट मेडिकल ऑफिसरपेक्षा एक सीओ किंवा जर as a I S officer म्हणून, मग त्यावेळेस असं वाटलं की आपण कुठेतरी युपीएससीकडे वळावं. नंतर मग मी समजा माझा प्रवास एक पंधरापासून चालू केला, पंधरा ते एकोणीस पर्यंत मग मी समजा एक पाच मेन्स दिल्या युपीएससीच्या, सलगच मेन्स दिल्या म्हणजे एकदा.
हं.
आणि नंतर एकोणीसच्या डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या डिसेंबरला कोविड आल्यानंतर मग मी जॉईन केलं ॲज म्हणजे जे आपले कोविड सेंटरला होते ना, माझ्याच जे शिरूर तालुका म्हणून होतं तिकडे जॉईन केलं होतं.
हं.
आणि नंतर मग दोन वर्ष समजा मी जॉईन वीस एकवीस त्याच्यामध्येच माझं गेला.
हं.
नंतर मग बावीसची एक राज्यसेवा मेन्स दिली आणि आता तेवीसला माझं समजा याच्यामधून सिलेक्शन झालं असिस्टंट कमिशनर फूड सेफ्टी.
म्हणजे तुम्ही एम बी बी एस कंप्लीट केल्यानंतर यू पी एस सीच्या प्रवासाला सुरुवात केली दोन हजार पंधरामध्ये.
सुरुवात केली पंधरा चौदा पंधरा
का तर एक प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे जी निर्णय घेण्याची क्षमता आहे ती तुम्हाला किती गरजेची आहे तुम्हाला कळालं.
पाहून क्षमता आहे. हो हो
परंतु एक चांगली गोष्ट सांगितली सर तुम्ही की या दरम्यान जेव्हा कोविड आले तेव्हा तुम्ही तुमच्या कर्तव्याला तिथे परत हजर झाले.
हो तिकडे गेलो. हो सर.
आणि का ही एक चांगली गोष्ट आहे की डॉक्टर आहे तुम्ही आणि दोन हजार वीस एकवीसला तुम्ही त्या कर्तव्यावर परत हजर झाले आणि परत तुम्ही तुमच्या प्रवासाला सुरुवात केली.
हो
सर, आपण यू पी एस सीची तयारी जेव्हा चालू केली तेव्हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार ज्या यू पी एस सी तुम्ही दिल्या, तुमचा ऑप्शनल कोणता होता सर?
डिस्क्रिप्टिव्ह हो सर. सर माझा ऑप्शनल ना अँथ्रोपॉलॉजी होता आणि माझ्यासोबत एक माझा एक मित्र होता, म्हणजे आम्ही क्लासमेट होतो, दोघांनी सोबत तयारी केली होती.
हम्म, हम्म.
तर मग आमचा दोघांचा पण ऑप्शनल अँथ्रोपॉलॉजी होता आणि मी ज्या चार पाच मेन्स दिल्या ना त्या सगळ्या पूर्ण अँथ्रोपॉलॉजीमध्येच दिलेल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म. अँथ्रोपॉलॉजीमध्ये आपण सर त्याच्यावर बोलूया, परंतु आम्हाला सुरुवातीला ऐकायला आवडेल की ही एफ एस ओ एक्झाम नेमकी काय असते, याची प्रोसेस काय असते, पूर्व मुख्य कशा असतात आणि तुम्ही यातून एफ एस ओच्या माध्यमातून असिस्टंट कमिशनर कसे झालेत, एकदा आम्हाला या पूर्ण प्रोसेसबद्दल सांगा.
हां. ओके. हां. हो. कमिशनर. ओके चालेल,
म्हणजे आगामी जर भविष्यात अशी जाहिरात आली तर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल.
मला कळालं. आता जे फूड सेफ्टी ना, तर याविषयी पहिल्यांदा म्हणजे अगोदर होतं, पण दोन हजार सहाला ज्यावेळेस गव्हर्नमेंट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने काय केलं, एक फसायचा म्हणजे फूड सेफ्टी चा एक ऍक्ट आणला त्यांनी दोन हजार सहाचा.
हम्म.
नंतर या ऍक्टच्या अंडर नाही का एक फसाई म्हणजे food safety and standard authority ना, तर ती साहेब एक दोन हजार नऊला ती ऑथॉरिटी तयार झाली आणि दोन हजार नऊला सॉरी दोन हजार अकराला नंतर जे फूड सेफ्टी जो ऍक्ट होता ना त्याचे रूल्स रेग्युलेशन वगैरे हे झाले आणि दोन हजार अकरा पासून मग हा ऍक्ट हा इम्प्लिमेंट झाला.
हं. हं. हं.
ऍक्ट इम्प्लिमेंट झाल्यानंतर मग कुठेतरी हा ऍक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला लोक वगैरे पाहिजेत ना, त्यासाठी मग गव्हर्नमेंटनी कुठ एक दोन हजार सतराला एक पहिली एक्झाम कंडक्ट केली आणि त्यावेळेस पण भरपूर जागा भरल्या होत्या.
हं, हं. हं. हं.
त्यानंतर दोन हजार तेवीसची ऍड आली, म्हणजे जवळपास ही दुसरीच वेळ आहे की जिथं फूड हा फूड सेफ्टी ऑफिसर आणि जे असिस्टंट कमिशनर क्लास वनचे ऍड आली आणि त्या अंडरच आता हे माझं सिलेक्शन झालं होतं सर.
हं. दुसरीच वेळ आहे. अच्छा. ही परीक्षा पद्धती कशी होती म्हणजे?
आता ही परीक्षा पद्धती ना, तर याच्यामध्ये नाही का त्याच्यामध्ये दोन पेपर होते, म्हणजे प्री तर सेम होती समजा, कारण ही एक्झाम राज्यसेवेनेच म्हणजे एमपीएससीनेच कंडक्ट केलेली, तर प्री सगळ्याला सेम होती, राज्यसेवा असो किंवा एफ एस ओ असो किंवा जे सिव्हिल सर्व्हिस सर्व्हिसेस समजा इंजिनिअरिंग वगैरे, तर त्यांचे पण असो सगळ्यांना सेम होती.
हं. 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 असते त्याच्या. हां, हां.
पण नंतर मेन्स प्रत्येकांची वेगवेगळी होती.
हं, हं. हं.
तर या फूड सेफ्टी जे एफ एस ओ आहे ना, यांच्या मेन्समध्ये नाही का दोन पेपर होते, एक फर्स्ट पेपर आणि दुसरा एक सेकंड पेपर.
हं.
तर फर्स्ट पेपर मेनली जो केमिस्ट्री तुमचं बेसिक केमिस्ट्री वगैरे असं असतं ना त्याच्यावर होतं, आणि सेकंड पेपरमध्ये काही पोर्शन तुमचा ऍक्ट आणि ऑथॉरिटी वगैरे काय असतं काय नाही, इंटरनॅशनल हा आणि ही एक्झाम नाही का डिस्क्रिप्टिव्ह होती, म्हणजे दोन पेपर होते तुम्हाला दोनशे मार्काचे दोन दोन पेपर समजा असे चारशे मार्काची एक्झाम होती.
हं, हं. ही ऑब्जेक्टिव्ह होती की डिस्क्रिप्टिव्ह होती? डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार होती. अच्छा. अच्छा. चारशे मार्काची. ओके.
हो.
मग याचा अभ्यास तुम्ही कसा केला?
हा, तर याचा अभ्यास नाही का म्हणजे ज्यावेळेस मी फॉर्म भरला ना त्यावेळेस सुरुवातीला नाही का माझं तर असंच होतं की बाबा करावं का नाही करावं का नाही, कारण एकतर क्लास वनची जागा फक्त एकच होती क्लाससाठी आणि क्लास टूच्या जागा होत्या, पण मग ऑलरेडी डॉक्टर होतो, मग क्लास टू करावा का नाही असं तसं.
हं. बरोबर. हं.
नंतर मग असं वाटलं की जर आपण प्रिव्हेंटिव्ह लेवलला जर आणखीन जरी क्लास टू जरी भेटली तर प्रिव्हेंटिव्ह लेवलला आपण आणखीन जर चांगलं काम केलं as a food safety officer म्हणून तरी पण चांगलं काम करू शकतो आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट आहे.
बरोबर.
तर ह्या दृष्टीने मी तयारी चालू केली. मी काही क्लास कुठं जॉईन नव्हते केले, पण मी दोन तीन क्लासचे नोट्स घेतले होत्या, झेरॉक्समधून नोट्स भेटतात आणि त्या दोन क्लासचे नोट्स मिळून मी स्वतःचे वेगळ्या नोट्स तयार केल्या, म्हणजे स्वतःच्या नोट्स.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि मग ते एक दोन तीन आम्ही मित्र होतो, आमचा ग्रुप होता आणि आम्ही डिस्कशन वगैरे करायचो.
हां. हं, हं.
म्हणजे ऍक्च्युअली आम्ही एक क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये लिहायचो आणि लिहून प्रॅक्टिस करायचो.
अच्छा. अच्छा. याच्यासाठी तुम्ही कोणती पुस्तकं वगैरे वापरले? काही लेखकांची नावं सांगू शकता का?
पुस लेखकांचे नाव तेवढे हे नाही, तर कारण मी नोट्स वापरले सर.
नोट्स वापरल्या. तुम्ही स्वतः नोट्स बनवून त्या सगळं.
हा, आम्ही माझ्या हा दोन क्लासचे नोट्स वापरल्या आणि एक स्वतःचे नोट्स त्याच्यापासून बनवले आणि त्याच वापरल्या.
अच्छा. त्याच्यापासून बनवलंय.
हा
मुलाखतीची तयारी कशी केली आपण?
हा तर मुलाखतील नाही का आता मेनली ज्यावेळेस मी मुलाखतील मला मी ज्यावेळेस माझं सतीश देशपांडे सरांचं पॅनल होतं मला, तर त्यांचा एक हाच त्यांनी गेल्या मला प्रश्न विचारला की तुम्ही डॉक्टर आहेत मग इकडे का बरं, डॉक्टरची ऑलरेडी संख्या ऑलरेडी डॉक्टर कमी येतं, मग तुम्ही का बरं इकडं असं.
हं, हं. हं. कमी आहे. हं, हं.
तर हा म्हणजे मला ज्यावेळेस मुलाखतीला आम्ही तयारी चालू केली तर त्यावेळेस मला मी जो पण पॅनलला आम्ही जायचो मॉक इंटरव्ह्यू द्यायचो ना, तर ते प्रत्येक जण हे सांगायचं की तुम्ही डॉक्टर आहेत मग तुम्ही इकडे का बरं येणार, तर यावेळेस तुम्ही चांगलं प्रिपेअर करून जा.
हं, हं. हं. बरोबर.
तर मुलाखतीचे बऱ्यापैकी मी एक शंभर पेजेसची वही बनवली होती, मग स्वतःच प्रश्न तयार करायचो, स्वतःच आन्सर तयार करायचो आणि त्या दृष्टीने तयार केली सर.
अच्छा. अच्छा.
आपल्या इथे पण सर आपण कंटिन्यू इंटरव्ह्यू घेत असतो.
हो. ओके.
आपल्याकडे आयोगाचे माजी सदस्य डॉक्टर अरुण अडसूळ सर, पासलकर सर यांचं आपल्याकडे पॅनल असते.
हां, हां. ओके. हां.
आपण पण एफ एस ओचे छान इंटरव्ह्यू कंडक्ट केले, बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, त्यांचे आता पॉडकास्ट आहे.
ओके. ओके.
पण सुरुवातीला आम्ही पहिला पॉडकास्ट हा तुमचा घेतोय, कारण तुम्ही सगळा जो संघर्ष आहे तो एकट्याने केलेला आहे आणि हा एकट्याचा संघर्ष इथपर्यंत तुम्हाला घेऊन आलाय.
ओके, धन्यवाद. हं. एकट्यानेच हं.
सर, आता आपण थोडंसं इकडे येऊ युपीएससी एमपीएससी पॅटर्नकडे, की एमपीएससी आता दोन हजार पंचवीस पासनं या वर्षीपासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननी होते.
हं. हं. हां, डिस्क्रिप्टिव्ह. हं.
मला हे तुम्हाला विचारायचं आहे की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्ही आतापर्यंत युपीएससीच्या पाच मेन्स दिलेले आहेत, तर आता जी नवीन तयारी करणारी मुलं आहेत एम पी एस सीची, त्यांना तुम्ही काय सांगाल?
दिलेलं. हं. हं, हं.
तुमचा काय संदेश असेल की स्ट्रॅटजी काय ठेवायला पाहिजे, त्याचा बाऊ करायला पाहिजे का, घाबरायला पाहिजे का, किंवा लिखाणाचं किती महत्त्व असायला पाहिजे, याबद्दल तुम्ही काय सांगणार मुलांना?
हं. ओके. हं. हो. आता ज्यावेळेस आता ही एफ एस ओ एक्झाम समजा रिटन होती थेरॉटिकल, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला ॲक्च्युअली बॉर्डर टाईप पेपर असतात समजा ॲक्च्युअल जाऊन लिहायचं असतं.
रिटर्न तर हम्म. हम्म.
आता जी पंचवीस पासून आपली जी एक्झाम होणार तर त्याचमध्ये पण तुम्हाला कसं पेपर लिह लिहावाच लागणार, त्याच्यामुळे क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये लिहावं लागणार.
हम्म. हम्म.
आता तो किती मार्काचा फॉर्मॅट असेल काय असेल ते एमपीएससी नंतर, आणि बऱ्यापैकी एमपीएससी जो सिलेबस आहे ना तो युपीएससीच्या आधारावर ठेवलेला आहे.
हम्म. ठेवलेलं
म्हणजे त्यांचा एक उद्देश काय की आपले महाराष्ट्राचे जास्तीत जास्त मुलं युपीएससी मध्ये पास व्हावं म्हणून.
झाले पाहिजे, बरोबर.
हा, तर जर आता डिस्क्रिप्टिव्हसाठी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जर तयारी करत असेल कोणी तर जो आपला एक सिलेबस आहे जो एमपीएससी दिला तो सिलेबस डोळ्यासमोर ठेवून आणि आपल्याकडे जे अवेलेबल मटेरियल रिसोर्सेस तर त्यानुसार तुम्ही तशी तयारी केली पाहिजे की या आपला जो सिलेबसचे जे पॉईंट आहेत आपल्या सोर्समधून कव्हर होतात का.
हम्म. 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 हम्म.
आणि आता ही पहिलीच वेळ एक्झाम कंडक्ट करायची, त्यामुळं जेणेकरून की आता थोडेफार जे युपीएससीचे क्वेश्चन पण जर आपण पाहून घेतले तरी चालेल.
हम्म.
कारण कसं असतं नॉर्मली आपण पीवाय क्यू म्हणतो ज्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन, तर आता ही पहिलीच एक्झाम आहे त्यामुळे आता कोणालाच माहित नाही की एमपीएससी आता नेमकी कशी क्वेश्चन विचारणार.
बरोबर. हम्म. बरोबर.
ज्यावेळेस आता एफ एस ओची एक्झाम होती, आता आम्ही दिलेली पहिलीच रिटर्न होती, आम्हाला पण आयडिया नव्हती काय असेल काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
मग आम्ही जनरल असं स्वतःच ज्यावेळी आपला सिलेबस पाहणं आणि तो काय विचारू शकतात क्वेश्चन, म्हणजे स्वतःच क्वेश्चन तयार करणं आणि स्वतःच त्याचा आन्सर, या फॉर्मॅटमध्ये तुम्ही तयारी करू शकता.
बरं. करू शकतो.
हो.
लिखाणासाठी विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे?
आता हा लिखाण, हा आता लिखाण हे इतकं इम्पॉर्टंट ना.
रायटिंग प्रॅक्टिससाठी काय करायला पाहिजे?
आता कसं होतं, मी स्वतः समजा मी डॉक्टर, आता डॉक्टरांचं नॉर्मली असं असतं की हँडरायटिंग खराब असतं नॉर्मली, असं हे आहे, आणि माझं खराबच होतं, म्हणजे एवढं काही चांगलं नाही माझं हँडरायटिंग.
हां, <chuckles> बरोबर. हां. हां.
मग मला सुरुवातीपासूनच भीती होती की रिटर्न एक्झाम कसं असणार. मग ज्यावेळेस आता युपीएससी मध्ये पण मला ऑप्शनला वगैरे चांगले मार्क आलेले आहेत, तर मग एक गोष्ट मनातली भीती निघून गेली की जे रायटिंग असते त्याच्यामध्ये तुमचं जे हस्त म्हणजे हस्ताक्षर कसं असावं, तर हे जास्त मॅटर नाही करत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तुमच्याकडे कंटेंट आणि तुम्ही प्रेझेंटेशन जर चांगलं असेल तर ते हा जो हस्ताक्षर कसा असावा तर ह्या गोष्टी थोड्या मायनर होऊन जातात.
हम्म. हम्म. हम्म,
तर त्यामुळे एक तर रायटिंग प्रॅक्टिस तुम्ही करताना त्यावेळेस एक महत्वाचं आहे की रायटिंग प्रॅक्टिस करताना एक स्वतः एखादा क्वेश्चन आन्सर म्हणजे फॉर्मॅटमध्ये एखादा तुम्ही क्वेश्चन वाचला किंवा एखादा टॉपिक वाचला, त्यानंतर तुम्हाला तो कसा अंडरस्टँड झाला त्याचा एक क्वेश्चन तयार करणं आणि तो स्वतःच्या शब्दामध्ये लिहून काढणं आणि तो परत एकदा वाचणं.
हं. बरं. हं. हं.
आपण वाचल्यानंतर आपल्या वाचनातून आपल्याला कळतं की आपण आपण एक्झॅक्ट जे रिक्वायरमेंट आहे क्वेश्चनची ती आपण फुलफिल केलेली आहे का, आपण एक्झॅक्ट जे डिमांड आहे क्वेश्चनची.
हं. हं.
कसं होतं युपीएससीच्या एक्झाममध्ये नाही का महत्वाचं म्हणजे रिटर्न एक्झाममध्ये इश्यू काय येतो की मुलांना क्वेश्चन समजत नाही लवकर.
हं. बरोबर.
म्हणजे क्वेश्चनची रिक्वायरमेंट काय, डिमांड काय.
हं, हं.
एकदा क्वेश्चनची रिक्वायरमेंट आणि डिमांड समजली की तुमचं सिक्स्टी पर्सेंट काम तिथंच झालेलं असतं, बाकी तुम्हाला फक्त आन्सर लिहायचं असतं.
बरोबर. हं.
एकदा तुम्हाला कळालं की कशी डिमांड आहे, त्याची रिक्वायरमेंट काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही ते आन्सर तुम्हाला आपोआप येतं आणि हे विथ प्रॅक्टिस येतं.
हं. बरोबर.
म्हणजे असं एक दिवस नाही. आता ज्यावेळेस मी एफ एस ओची रायटिंग प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेस माझा मित्र आणि आम्ही वगैरे असे ज्यावेळेस प्रॅक्टिस करायचो ना, आम्ही आन्सर लिहिल्यानंतर एकामेकाला चेक करायला द्यायचो की मी हे लिहिले, माझं चेक करून पहा, तुझं हा क्रॉस व्हेरिफिकेशन.
हं. तू चेक कर. क्रॉस व्हेरिफिकेशन. हं.
मग कळून जायच्या चुका की माझं हे राहिलं, तुझं तेच राहिलं. मग याच्यातून आम्ही हळूहळू इम्प्रुव्हमेंट केली सर.
हं. बरोबर. म्हणजे एकदम छान सर. म्हणजे मुलाला विचारलं जातं की राज्यघटनेची वैशिष्ट्य आणि महत्त्व लिहा आणि तो टीका लिहून येतो.
हो ठीक आहे. हा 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 मग ते रिक्वायरमेंट हा खूप महत्वाचं.
त्यामुळे त्याला मार्क्स मिळणारच नाही. म्हणजे जे क्वेश्चनची डिमांड काय ते विद्यार्थ्यांना कळणं हे जास्त गरजेचं आहे.
आणि युपीएससी मध्ये असो, आता सेम एमपीएससीचा पॅटर्न त्याच टाईप मध्ये ना, तर क्वेश्चन अंडरस्टँड करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हं, हं. इम्पोर्टंट आहे. बरोबर.
एकदा तुम्हाला प्रश्न कळाला की आन्सर एकदम सोपं होऊन जातं असं.
हं. हं. सर, ऑप्शनलच्या संदर्भात तुमचं काय सजेशन राहील नवीन विद्यार्थ्यांना ज्यांना ऑप्शनल निवडायचं आहे, तर ऑप्शनल निवडताना कुठले क्रायटेरिया आपण सुरुवातीला वापरायला पाहिजे?
ओके.
तुम्हाला काय वाटतंय?
आता माझा जो ऑप्शनल होता ना अँथ्रोपॉलॉजी होता. आता मी अँथ्रोपॉलॉजी का घेतला की तो मेडिकल सायन्स थोडा रिलेटेड त्यातला काही पोर्शन आणि थोडा त्याची लँग्वेज होती ना थोडी सायंटिफिक, किंचित लँग्वेज सायंटिफिक आहे.
हं. हं. रिलेटेड आहे. हां, हां. हं.
मग असं वाटलं की आता ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही सायंटिफिक लँग्वेजला थोडं जास्त फ्रेंडली असता, एकदम पूर्ण अनालिटिकल किंवा सोशल लँग्वेज घेण्यासाठी, त्या दृष्टीने मी अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल घेतला.
हं.
आता तुम्ही तुमच्या जे स्ट्रेंथ आणि विकनेसेस आता हे पहिले व्हेरीफाय करा की मला अनालिटिकल लिहिता येतं की मी ऑब्जेक्टिव्ह म्हणजे एकदम वन लाईनर वगैरे असतं ना त्या टाईपमध्ये किती चांगले परफेक्ट लिहितो.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर तो एखादा ऑप्शनल घ्यायचा ना त्याचा सिलेबस पहा. तो सिलेबस जर तुम्हाला फ्रेंडली वाटला, चांगला वाटला, थोडा अंडरस्टँड झाला आणि दुसरं म्हणजे त्याचे आलेले क्वेश्चन.
हं, हं. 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 हं, हं.
आता सध्या एमपीएससीचे क्वेश्चन काय आलेले नाहीत, तुम्ही युपीएससीचे क्वेश्चन पहा, कारण ऑप्शनल तर सेमच राहणार आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर.
मग एकदा त्यातले जर क्वेश्चन कळाले, त्यातला जो आन्सरचा फॉर्मॅट कळाला आणि असं वाटलं की ठीक आहे मला आवडतो विषय. कसं होतं ऑप्शनल हा एक असा अशी गोष्ट आहे ना की तुमची पूर्ण पर्सनॅलिटी चेंज करून जाते.
हं.
आता ज्यावेळेस मी अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल घेतला तर ट्रायबलकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे जे असतं ना ट्रायबल किंवा जे आदिवासी वगैरे असतात ना त्यांचं राहणीमान, त्यांचं जीवनमान, म्हणजे अक्षरशः मला या गोष्टीची आवड निर्माण झाली होती.
हं. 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 बरोबर. हं.
म्हणजे मी नेटवर असो, युट्यूबवर असो, इव्हन राज्यसभा राज्यसभा टीव्ही चॅनलवर नाही का सिरियल असतात ट्रायबलच्या ट्रायबलच्या लाईफ, अंदमान असो, निकोबार असो किंवा छत्तीसगडचे ट्राय ट्रायबल असो, मी ते सिरीज सिरियल वगैरे पाहायचो, त्यांचं राहणीमान कसं असतं.
बरोबर. हं. हं, हं. हं.
म्हणजे ज्यावेळेस अँथ्रोपॉलॉजी नाही का समजा मी ऑप्शनल घेतला ना तर माझा तो दृष्टिकोन एकदम चेंज झाला.
हं.
तसं तुम्ही जो ऑप्शनल निवडणार ना तो इतका म्हणजे चांगला घ्या की तुमची तो तुमची आवड निर्माण झाली पाहिजे त्याच्यात.
बरोबर.
उगाच स्कोरिंग येतोय म्हणून असं घेऊ नका, त्याची आवड निर्माण झाली ना तर स्कोअर पण लगेच येतो त्याच्यामध्ये.
हं.
आणि तुमचा ऑप्शनल निवडताना फक्त एकच लक्षात ठेवा की तो तुमच्या ग्रॅज्युएशनशी थोडा मिळता जुळता असावा आणि तुमची आवड असावा त्याच्यात.
अच्छा. बरोबर. बरोबर.
दोन गोष्टी जुळल्या की मग ऑप्शनल चांगला जमतो.
चांगला येतो.
हो.
सर यामध्ये अ, अजून एक विषय असतो अ, तो म्हणजे अ, शेवटचा तो मुलाखतीचा टप्पा यू-पी-एस-सीच्या.
हं. मुलाखतीच. हो.
तर अ, त्याच्यासाठी काय आपण कारण तुम्ही ऑलरेडी एक इंटरव्ह्यू देऊन तुमचं या पदावर सिलेक्शन झालंय.
हं. हो. हो.
तर इंटरव्ह्यूसाठी जसं तुम्ही सांगितलं, की तुम्ही प्रश्नच तयार करून गेले, नोट्स काढून गेले.
तर तयार केलं ते. हो.
पण अ, जन इन जनरल इंटरव्ह्यूसाठी काय करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी?
आता इंटरव्ह्यू हां, इंटरव्ह्यूसाठी मध्ये आता ज्यावेळेस युपीएससीचा इंटरव्ह्यू असतो, आता युपीएससी इंटरव्ह्यूमध्ये तुमचं जे बायोडाटा वगैरे असतो ना, पूर्ण त्यांनी घेतलेला असतो त्यामध्ये त्याच्यामध्ये हां, डॅफ घेतलेला असतो.
हं. हं, हं, डॅफ पूर्ण. हं.
त्याच्यामध्ये तुमचं मग ऑप्शनल पासून तर तुमचं ग्रॅज्युएशन असो, तुमच्या हॉबीज असो, तर तुमच्या काही बाकी जे एक्स्ट्रा क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात, स्पोर्ट्स वगैरे, काही तुमचे अचिव्हमेंट्स असतील लाईफमध्ये दुसऱ्या काही, तर त्यावर तुमचं जे म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये नाही का तुम्हाला ॲटलिस्ट त्याच्यामध्ये नाही का तुम थोडी एक्सपर्टी एक्सपर्ट नॉलेज पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
तुमचं आता समजा एखादं तुम्ही चेस प्लेअर जर असलं, तुमची हॉबीज असली, मग चेसचे सध्या प्लेअर कोणते चांगले, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला इंडियाचे कोणते, तर मग चेसमधले मुली कोणत्या आहेत, त्या मुलींचे काय अचिव्हमेंट्स वगैरे तर अशा दृष्टीने, म्हणजे बाकी आणखी स्पोर्ट दुसरा काही असेल किंवा तुमच्या हॉबीज असेल, समजा आता काहीची काहीची आता काहीची पेंटिंग वगैरे हॉबी असतात, काहीची वारली पेंटिंग वगैरे असे काही काही म्हणजे थोड्या वेगळे असतात, मग त्यामुळे थोडं एक्सपर्ट सर्च वगैरे करून पहा.
हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं. हं.
त्याच्यामध्ये कसं होतं, आता एखादी हॉबी असणं म्हणजे काय असतं की तुम्हाला त्याच्यामध्ये नाही का स्पेसिफिक नॉलेज असणं महत्वाचं आहे.
हं, हं.
आता मला मी ज्यावेळेस आता याच्यामध्ये होतो एफ एस ओ ज्यावेळेस मला इंटरव्ह्यूमध्ये सतीश देशपांडे सरांनी मला विचारलं तुमची हॉबी कोणती, तर मी सांगितलं मला प्रवास करायला आवडतो, ट्रॅव्हलिंगला.
बरं. हं. हं.
मग त्यांनी मला विचारलं ट्रॅव्हलिंग तर मग सध्या कुठे गेली होती, तर मग मी सांगितलं मी याला गेलो होतो ज्या एलिफंटा केव्ज येतं मुंबईच्या एक, आणि एक कर्नाटकाचं एक पत्तडकल वगैरे एक वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, म्हणजे दोन्ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, तिथं व्हिजिट केलं होतं.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
मग त्यांनी मला नंतर विचारलं की म्हणे तुम्ही जॉब करताना मग हॉबीज कसं मॅनेज करणार वगैरे, म्हणजे ह्या दृष्टीने सुद्धा तुमची तयारी पाहिजे असं.
हं. तयारी पाहिजे, बरोबर.
मग ह्या दृष्टीने मग तुम्ही इंटरव्ह्यूची पूर्ण तयारी करा. आता इंटरव्ह्यू म्हणजे तुमचा सिलेबस पाठ करणं नाही, इंटरव्ह्यू हा थोडा वेगळा पोर्शन होतो.
हं. हं, हं, हं.
तुम्हाला मेन्सची तुमची एक्झाम झाली की मेन्सची रिक्वायरमेंट जाते, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन एकदम कम्प्लीट वेगळं असतं आणि इंटरव्ह्यू नाही का खूप डिसाइडिंग असतात.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे एकदा जर आपल्याला असं वाटलं की आपले मेन्स क्लिअर होते तर फुल फ्लेज्ड इंटरव्ह्यूला तुम्ही प्रिपरेशन केलं पाहिजे.
हं. सर जेव्हा याचा निकाल लागला, तेव्हा तुम्ही घरच्यांना सांगितलं असेल, तेव्हा त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती?
हो, एकदम म्हणजे घरचे एकदम खुश झाले होते. आणि त्यातल्या त्यात एन टी ड मध्ये आता म्हणजे म्हणजे ज्यावेळेस मी घरचे मला विचारायचे की होईल का होईल का, तर मी एक रायटिंग वगैरे चांगलं केलं होतं, तर मला असं वाटायचं की होईल, पण असं वाटलं नव्हतं की मी कधी महाराष्ट्रात पहिला येईल म्हणजे कास्टमध्ये.
हं. हां. हं, हं. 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 पहिलं. अच्छा.
आणि मग त्यावेळेस मी ज्यावेळेस घरच्यांना सांगितलं तर घरचे एकदम खुश झाले. मला घरचे म्हणे की डबल रिव्हर एकदा चेक करून बघ, खरंच तुझं नाव आहे का म्हणे.
अच्छा. <chuckles> तर आपण जेव्हा सिलेक्ट होतो, तेव्हा मित्र, परिवार, गावात जल्लोष असतो.
हो हो सर, सत्कारामध्ये गेलं सर.
तर तुमचा बराच वेळ हा सत्कार समारंभामध्ये गेला.
हो सर.
त्यातला एखादा असा अनुभव सांगता येईल का?
म्हणजे मी सत्कार नेमकं हां, आता एक चांगली गोष्ट काय झाली की रिझल्ट नाही का बावीस एकवीस जानेवारी लागला आणि सव्वीस जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिन असतो.
हं. हां,
त्यामुळं अ, आता आपल्या शाळेचा विद्यार्थी झाल्यामुळं मला एक तीन चार शाळेमध्ये इन्व्हाईट करण्यात आलं होतं. म्हणजे माझी जिल्हा परिषद शाळा असो किंवा मग जे अ, आ दहावी पर्यंतची शाळा असो किंवा अकरावी शाळा असो.
अच्छा. हां. हं, हं.
मग अ, विद्यार्थ्यांपुढं जे आपण जिथं शिकलो तिथंच विद्यार्थ्यांना आपले जे अनुभव वगैरे शेअर करण्याचा जो एक अ, आनंद आहे तो काही वेगळाच होता मग समजा त्या टाईपमध्ये.
हं, वेगळाच असतो.
हं.
तेच ना सर, आता जिल्हा परिषद शाळा असेल, महानगरपालिकेच्या शाळा असेल, याच्यामध्ये दर्जेदार शिक्षण मिळतंय.
हो. हो.
तिथूनच विद्यार्थी पुढे अधिकारी आपल्याला मॅक्झिमम झालेले बघायला मिळतात.
घडतात. घडतात. हो. आणि ग्रामीण भागात आता समजा मी ग्रामीण भागातले आणि मॅक्सिमम अ, अधिकारी वगैरे असतात ना, तर बऱ्यापैकी ग्रामीण भागातले थोडं असं होतात.
हं. हं. हं.
आणि कसं ग्रामीण भागांमध्ये कसं कष्ट करण्याची एक तयारी असते सर, हार्ड वर्कची.
बरोबर. बरोबर.
तुम्ही दहा तास बसा, बारा तास बसा ग्रामीण भागात आणि गरिबी पाहिलेली असते.
हं, हं. हं. बरोबर.
त्यांना माहीत असतं की हे नाही केलं तर आपल्याला डायरेक्ट शेतातच काम करायचंय.
बरोबर.
त्यामुळं त्यांना होल सोल हेच अचिव्हमेंट हीच असते मग त्याची. हं.
आपण बीड जिल्ह्यातून आहात सर, तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे तो.
हो. हो सर.
तिथेच सर्व काही आलं की मेहनती लोकं आहेत. कारण ते काही सोपं काम नाहीये.
मेहनतीनं सर. हो. सोपं काम नाही. हो सर.
प्रचंड मेहनत त्याच्यामागे आहे आणि त्या मेहनतीतून ते लोकं काम करून पुढे आयुष्यात जातात.
हं. हो, कर हो.
आता तुमच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच तरुणांना, तरुणींना आता एक प्रेरणा मिळत असेल.
हं. हो सर.
सर, आता पुढचे आपले काय प्लॅन आहेत? राज्यसेवा आधी दिलीत का, की आता U P S C परत द्यायची आहे तुम्हाला? पुढचे तुमचे काय प्लॅन आहेत? विद्यार्थ्यांना काय सांगाल?
नाही, आता एक राज्यसेवेची मेन्स आहे माझी समजा आता चोवीसची हां, चोवीसला चोवीसला मेन्सला आहे, अठ्ठावीस एप्रिल मेन्सला आहे आणि तोपर्यंत जर जॉइनिंग आली याची असिस्टंट कमिशनरची तर जॉइन होऊन मग मेन्स देईल समजा असं, अशा टाईपमध्ये.
आता आहे का? चोवीस ची तुम्ही दिलीत. अच्छा, मेन्स आहे. ओके. हं. हं. अच्छा, अच्छा.
हां.
अच्छा, ठीक आहे. अ, सर, तुमच्या आयुष्यातला असा एखादा प्रसंग सांगू शकता का, की ज्यामुळे तुम्हाला या क्षेत्रामध्ये एक वेगळी ऊर्जा मिळाली, काहीतरी करावंसं वाटलं, असं काय एखादा एखादी घटना, प्रसंग?
हं. अ
की प्रशासकीय सेवेत जाऊन मला आता खरंच काम करायचंय.
हो, प्रशासकीय सेवेत जाण्याचं म्हणजे अ, म्हणजे मी ज्यावेळेस ओ-पी-डीला होतो समजा, ओ-पी-डी नॉर्मली एक वाजता सं सुटते.
हं. हं.
त्यावेळेस एक अ, बाई आली अ, ओ-पी-डीला आणि लहान मुलगा होता तिच्यासोबत.
हं, हं. हं.
अ, लहान म्हणजे एक बारा तेरा वर्षाचा असेल. तर ती बाई मला काय म्हणे, की तिचे बोट असे आहेत ना, बोट आणि अ, हे तर म्हणजे असं पोळा पोळाले नव्हतं बोटाला वगैरे असं.
हं.
तर मग मी अ, म्हणलं मॅडम अ, मला लगेच कळालं की हा पेशंट नाही का लेप्रसीचा आहे समजा. कसं असतं नॉर्मली लेप्रसीमध्ये कसं असतं, जे पेरिफेरल नर्व्हज वगैरे ना डॅमेज झालेले असतात.
हं. हं.
तर मग मी त्या अ, म त्यांना सांगितलं की तुम्ही आज नाही उद्या या. कारण अ, आता अ, ते युनिट लेप्रसीचं युनिट वेगळं असतं, जे डिस्ट्रिक्ट लेव्हलवरून चालवलं जातं.
हं. हं.
मग ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आमचे जे सगळे जे अ, हेल्थ केअरचे जे लोक आहेत ना, ते एक पूर्ण युनिटच त्यांच्या घरी गेलो.
हं. हं.
त्यांच्या घरी गेल्यानंतर अ, ते घरी म्हणजे ते एक्सेप्ट करायला तयार नव्हते की आम्हाला लेप्रसी आहे म्हणून काही असो.
हं.
म्हणजे तो स्टिग्मा आहे ना, सोशल स्टिग्मा, तो अजून पण म्हणजे एवढा हे हां, म्हणजे त्यांनी ट्रीटमेंट एक्सेप्टच केली नाही.
हं. आहे अजूनही. हां.
मग त्यावेळेस मला कळालं की ही हेल्थ नाही का याच्यामध्ये ड्रग सप्लाय असो, ह्या बाकीच्या गोष्टीपेक्षा नाही का जे अवेअरनेस ना हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपण याच्यासाठी नाही का ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेव्हलला काम करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं. बरोबर.
हां, मग तिथून पुढे माझं जे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जे मेडिकल ऑफिसर म्हणून ज्यावेळेस मीटिंग होतं त्यावेळेस होता, त्यावेळेस पण एक इंटरेस्ट निर्माण झाला होता आणि असे एक दोन तीन इन्सिडेंट झाले, त्यामुळे मला आणखीनच ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मग जास्त इंटरेस्ट निर्माण झाला सर.
हं.
ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही सेवा दिलेली आहे, त्यांना जेव्हा कळालं की अ, तुमचं असिस्टंट कमिशनर म्हणून सिलेक्शन झालं, तेव्हा त्यांची काय तुमची प्रतिक्रिया होती?
हं. हो. हं. खूप म्हणजे खूप आनंदी होता स्टाफ वगैरे. आणि माझी जी पहिली पोस्टिंग होती ना, म्हणजे माझे मित्र वगैरे होते ना, तर आम्ही ठरवूनच गेलो होतो की जिथं कोणी पोस्टिंग घेत नाही.
हं. हां, हां. हं. हां.
म्हणजे आमची पहिली पोस्टिंग होती ती महाबळेश्वरमध्ये एक छोटं गाव आहे तापोळा म्हणून, तर तिथं आमची पहिली पोस्टिंग होती.
हं. अच्छा.
तर ते एकदम नॉर्मली असं म्हणजे तापोळा जाणं म्हणजे एकदम पनिशमेंट पोस्टिंग म्हणून दिली जाते, कारण शिक्षणाच्या सोयी नाही आणि ते ट्रॅव्हलिंग म्हणजे त्याचं कनेक्टिव्हिटी तेवढी नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मग तिथे गेल्यानंतर काम करताना आम्हाला खूप गोष्टी जाणवल्या की इथल्या लोकांना वगैरे. तर त्यातला एक इन्सिडेंट सांगतो मी. तापोळ्यामध्ये नाही का एक वागदारा काहीतरी गाव आहे, आपले जे डेप्युटी सी एम आहेत सध्याचे एकनाथ शिंदे नाही का, त्यांच्याच गावाशेजारी काहीतरी गाव आहे.
हं. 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 हं.
तर तिथं काय झालं की आम्हाला नाही का आदल्या दिवशी समजा इव्हिनिंगला कळालं की एका मुलीला स्नेक बाईट म्हणजे साप चावलेला आहे.
हं. हं, हं.
आम्हाला ते आमचे जे पिऊन वगैरे असतात ते काम करतात असे, त्यांनी सांगितलं की एका मुलीला स्नेक बाईट झालेला आहे आणि एक पेशंट आपल्याकडे येणार आहे.
<coughs> हं. हं. हं.
आता ते कोयना नदीचं जे बॅकवर्ड डॅम आहे ना, तो तो म्हणजे तो ती पीएचसीच्या अलीकडं, पीएचसी म्हणजे आमचे जे दवाखाना थोडा अलीकडं, आणि त्यांना लोकांनी का त्या नदीमधून एक म्हणजे आपली नाव वगैरे ना त्याच्या थ्रू अलीकडे यावं लागतं, कारण त्यांच्याकडे दुसरीकडे असा ब्रिज वगैरे नाही, कनेक्टिव्हिटी नाही.
हं. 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 हं.
मग आम्हाला वाटलं की ते पेशंट येईल म्हणून.
हं.
त्याच्यानंतर मग आम्ही वाट पाहिली पूर्ण रात्रभर वगैरे. दुसऱ्या दिवशी आम्हाला कळालं की ते पेशंट नाही का त्यांनी काय केलं, कुठेतरी मंदिरामध्ये नेऊन ठेवलं मुलगी.
हं, हं.
आणि त्यांना आम्ही म्हणजे आता आमचं बी तिकडे जाणं शक्य नव्हतं की पीएचसी सोडून, तर आम्ही निरोप वगैरे पाठवले की या त्या मुलीला घेऊन या वगैरे काही.
हं.
तर त्यांनी काही एक दोन दिवस ती मुलगी आणली नाही आणि तिचं काहीतरी दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी डेथ झाली सर.
हो.
मग हे आणखीन अशा गोष्टी होत्या की मग असं वाटायचं की लोकांना म्हणजे लोकांना म्हणजे ही गोष्टीचं हेच नाही की हेल्थ फॅसिलिटी आहेत, आपण त्याचा बेनिफिट घ्यावा काही, म्हणजे अंधश्रद्धा वगैरे असतं ना, तर त्या खूप असे.
गांभीर्याने. हं. हं.
हे हा एक इन्सिडेंट होता की जिथे मी पीएचसीला जे तापोळा म्हणून होतो तिथं काम करताना हे एक घडलेलं होतं.
हं. खूप छान सर. आता एक माझा शेवटचा प्रश्न आहे, की हे जे नवीन तयारी करणारे विद्यार्थी आहेत, अ, खास करून मग ते राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह असेल किंवा यू पी एस सी करणारे असतील किंवा परत ही जाहिरात येईलच एफ एस ओची, तर या विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल अभ्यासाच्या संदर्भात?
हं. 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 हं.
त्यांना motivational असं काय तुम्ही काय सांगू शकता?
आता मी एकच गोष्ट सांगाल की आता माझ्या आयुष्यातले एक सात आठ वर्ष याच्यामध्येच गेले प्रिपरेशनमध्येच, युपीएससीचे काही प्रिपरेशन नंतर राज्यसेवेचे एक दोन वर्षच गेले.
हं. हं.
तर फक्त आयुष्यामध्ये नाही का हार मानू नका. कसं होतं माहितीये का की ते म्हणतात ना की सोनं जर जमिनीत जरी पडलं तरी ते गंजत नाही, किती दिवस राहू द्या, ते कोणी त्या सोन्याला फक्त एक सापडणार एक मनुष्य असू द्या कोणतरी, मग ते ज्या दिवशी युपीएससीची एमपीएससी नजर तुमच्यावर पडेल आणि तुम्ही हमखास तुम्ही त्यावेळेस नाही का सिलेक्ट झाल्यानंतर मागचे किती वर्ष वायाला गेले काय झाले हे काही मॅटर नाही करत, फक्त एकदा सिलेक्ट होणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी थोडे इफर्ट करणं महत्वाचं आहे.
हं. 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 बरं.
अगोदरच्या काळात वेगळं होतं, आजकाल थोडं अवेअरनेस वाढलेलं आहे, त्यामुळं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे तयार करणारे मुलं पण चांगले बऱ्यापैकी वाढले.
हं.
जे रिसोर्सेस होते अगोदर तेवढे नव्हते.
हं.
आता इंटरनेट वगैरे याच्या गोष्टीमुळे रिसोर्सेस असेसेबल झाले. ग्रामीण भागातला विद्यार्थी पण चांगल्या प्रकारे तयार करू शकतो.
बरं.
पहिले एखाद्याला एमपीएससी युपीएससी करणं म्हणजे पुण्यात येणं, दिल्लीला येणं असं होतं. आज तुम्ही घरी बसून पण एमपीएससी युपीएससी करू शकता.
हं.
फक्त डेडिकेटेडली आणि सिन्सिअरली एफर्ट केले ना तर यश नक्कीच तुमचंच आहे.
बरोबर. हं. सर, आता ऑनलाईन आणि ऑफलाईन असं पण मुलं तयारी करतात.
हो हो
परंतु ऑनलाईन तयारी करत असताना बऱ्याच वेळा ते दुसरीकडेच डायव्हर्ट होतात. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
डायव्हर्ट होतं. हो, आता खूप वेळा होतंय. मी स्वतः पण एक्सपिरियन्स केलं की ऑनलाईन एखाद्या जर बॅच आपण घेतली असेल, जर दोन तासाचं लेक्चर असेल तर आपण ते ऑफलाईन पा म्हणजे ऑनलाईन पाहता पाहता चार तास बी जातात, पण तरी आपलं लेक्चर होत नाही.
हं.
आणि ऑफलाईन मध्ये कसं कंपल्शन असतं, आपण जाऊ शकत नाही आणि गेलो तर आपलं लेक्चर मिस होणार.
लेक्चर होत नाही. हं, हं.
म्हणजे कुठेतरी ही एक ऑफलाईन ऑनलाईनचं एक कॉम्बिनेशन म्हणजे थोडं हे होतं.
बरोबर.
तर आता याच्यामध्ये काही मुलं असे पण आहेत की ऑनलाईन करून पण चांगले हे होतात.
हं.
तर हे मला असं वाटतं की याच्यात म्हणजे ऑनलाईन पण काही असं खराब नाही किंवा ऑफलाईन पण काही लई परफेक्ट नाही.
बरोबर. बरोबर.
पण एक गोष्ट आहे की याच्यामध्ये नाही का तुम्ही स्वतः सिन्सिअरली आणि तुमची हे किती आहे, आवड किती त्या विषयाची.
हं. हं. हं.
एकदा तुम्ही एखाद्या गोष्टीला आवड निर्माण झाली का तुम्ही दोन तास नाही, तुम्ही दोन तासाचं लेक्चर एकदम दीड तासात पळून पण पाहू शकता.
हं.
असं जर मला आवडले, मला तर कम्प्लीट करायचे.
Yes, yes.
हां
खूप छान सर, तुम्ही एकदम छान माहिती दिली आम्हाला आणि असेच अ, विद्यार्थ्यांना तुम्ही नेहमी मोटिव्हेशन देत राहाल, गाईड करत राहाल.
हं. हं. हं.
आम्ही पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.